आणि आता बातमी आहे एका विचित्र अपघाताच्या संदर्भातील. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर वाहनांचा विचित्र अपघात घडलेला आहे. या अपघातामध्ये जवळजवळ 25 वाहनं एकमेकांना धडकली आहेत. खोपोली जवळील बोरघाट बोगद्यामध्ये अपघात झालेला असून या भीषण अपघातामध्ये 21 जण जखमी झालेले आहेत, तर एका महिलेचा मृत्यू झालाय. अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्याचं काम सध्या सुरू आहे.
साधारणतः दुपारी 2च्या सुमारास आम्हाला कॉल भेटला की मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती मुंबई लेनवरती एका ट्रेलरचा ब्रेक फेल झाला आणि त्यांनी अनेक गाड्यांना धडक दिली. साधारण 3 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती त्यांनी 20 ते 25 गाड्यांना धडक दिली आहे. त्याच्यात मेजर जखमी स्कॉर्पिओ गाडीतली लोक आहेत आणि त्यात एक जण टोटल आहे आणि दुसरे मिनी बसमधले काही पॅसेंजर आहेत, ते जखमी झालेले आहेत. टोटल 21 जणांना ह्या अपघातात दुखापत झालेली आहे.